श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण अमावस्या व पौर्णिमा दोन बहिणींची कथा ऐकणार आहोत. त्यामुळे या कथेकडे दुर्लक्ष करू नका. ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. एक राजा होता. त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामात हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसेल, तसेच कधी मंदिरात जात नसेल. वडिलांच्या प्रत्येक कामात तिला पाठिंबा अस राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करत असे आणि सर्व हट्ट पुरवत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचा. काही दिवसात राजाला मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे. देवाच्या गोष्टी, गाणी सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की, राजन, आता आपल्याला आपल्या मुलींसाठी वर शोधले पाहिजेत, तेव्हा त्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत. पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजा पाठ करणे फार आवडते, तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या. कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तर तिचे भिकारी चाळे कधी सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल. याशिवाय ते गरिबांच्या घरी बरोबर जमवून घेईल. श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल. म्हणून गरिबाच्या पदरात तिला टाकून द्या. परंतु आपल्या अमावस्येला कशी मोठी घरात शोभून दिसेल. तिचे वागणे, उठणे, बोलणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तिथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पतीचे म्हणणे ऐकले आणि मुलींना स्थळे शोधण्यासाठी निघाला.
पौर्णिमेसाठी एक त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याने गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींचीही लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणी ही खुश झाली. थोड्या दिवसाने दोघी मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उंची कपडे दिली, परंतु पौर्णिमेला काहीच दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस इथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेल तुला देवदेव करून काही होत नाही, असे म्हणून दोघींची पाठवणूक केली. इथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात, वैभवात होती. तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते. एकेवेळी खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची तिला चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यात आठ सात वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होती. इतक्या वर्षांनंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीच बदल झाला नव्हता. त्यात आई वडिलांही गेले. तसे तिला आई वडिलांचा कोणाचाच आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला निमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असून तिने बोलवले नाही. ती गरीब आहे आणि ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात त्या सर्व गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागले. पौर्णिमा बाहेरचीच बसली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाहीस का? तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असतेस, मग इथे तर तुला यावंच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवायला विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचं, तर आपण कशाला मानपान घेत बसायचं. तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडाच येणार आहे, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली आहेस, तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा. घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, तुझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुझ्या इतकी पूजा करते, आराधना केली तर मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस मी हेच भोग भोगत राहणार? उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्याने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती, मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे? म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेलेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातून ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथे ती खूप म्हातारी बाई बसली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि म्हणा सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे. तुळस ही वाळत आहे. जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातलेस तर तुझं खूप चांगलं होईल. म्हणण्याने आता इतकी उठत नाही म्हणून तुला सांगते ग पोरी. पौर्णिमेने लगेच सर्व वृंदावन स्वच्छ धुवून टाकले. तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसराची स्वच्छता केली व जाण्यास निघणार तोच म्हातारीने विचारले, कुठं निघालीस? ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेच परत येईन. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवाचं मंदिर दिसलं. तिथं खूप वृद्ध म्हातारा बसला होता. त्या म्हाताऱ्याला दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता.
जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला अंघोळ करायची आहे, दोन बादल्या पाणी आणून दे. कामाची सवय होती, तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लक्क केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान अंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवाधिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवांची पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो म्हटले. पुढे निघाली तर पुढे एक तिला कालिका देवीचे मंदिर लागले. तिथेही एक स्त्री बसली होती. तिने तिला सांगितले की झाडावरची ही फळे तोडण्यासाठी मदत कर. पौर्णिमा तिथे गेली. तिथे झाडावरचे सर्व फळे तोडली. खाली पडलेली पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला व जाताना जाण्यास निघणार तोच ती स्त्री म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एका नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ते शांतपणे तिथे बसली होती. ती तिला दुसरे कोणी नव्हते, साक्षात गंगा होती. म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही इथे अशा का बसला आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघायला खूप वाईट वाटतं. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणाचीही कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितलेले इतकेच ना, चला तर मग मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासचा पाला सर्व वेचून काढून नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले, तू कुठे जात आहेस? पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तिथे जायचे आहे, परंतु कसे जावे हे समजत नाही. तोच म्हातारीने एका नाव बोलवली व सर्व नाव फुलांनी भरली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जाई. तिने हो म्हटले आणि नावेत बसली. माहेरी गेली. नणंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती आनंदी घरी आली होती. तिला गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेलाही वहिनीने स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली. तोच त्यानंतर फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्याला दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनाही मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ हे कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनीच्या नजरेला हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन घरी जाण्यास निघाली. नदी नदीकडे आली व तिथे तिला फुलाची बोट हजरच होती. ती बोटीत बसली आणि नदीपलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिचे एक गाठोडे दिले व सांगितले की यात काही वस्तू आहेत, तुझ्याकडे पडले आहेत. आता मी एकटी आहे, याचा काय करावे म्हणून तूच घेऊन जा. असे म्हणून म्हातारी निघाली व पौर्णिमा पुढे गेली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे तिसरी दिस दिसली. तिनेही ती एक गाठोडे दिले. तिने एक टोपली घेतली, त्यात तिने गाठोडे टाकले, डोक्यावर घेऊन निघाली. पुढे तर देवाच्या देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. तिने एक गाठ त्यानेही एक गाठोडे बांधून ठेवले होते. तेही गाठोडे तिने टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे एक म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे तिला दिले. अशी पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलीसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना व पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडे होती. त्यात तिने नदीवर आणलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले. त्यात सर्व उंची वस्त्रे घेतली. सुंदर सुंदर साड्या होत्या. मोती, पवळे, रत्ने होती. ती खुश झाली. आता तिने दुसरे गाठोडे उघडले, जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्य अलंकार होते, सुका मेवा होता. आता ती तिसरे गाठोडे उघडते, जो साक्षात देवादेव शंकरांनी तिला दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका होता. त्याशिवाय आनंद, सुख, समाधान होते. तिने गाठोडे उघडताच सर्व हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आणि तिने तुळशी मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या, ज्या संपता संपत नव्हत्या. अशा प्रकारे तिने घरात सुख, संपत्ती, पैसा अडका, धनधान्य पै आले व परिस्थिती सुधारली. आपल्या घरात धन वाढतच चालले होते. ही संपत्ती संपत नव्हती. एकदा विचार केला की भगवंताने मला इतके दिले आहे की मी इतरांच्या घरी पूजेसाठी तरी नेहमीच जाते, आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने मोठ्या प्रमाणात पूजेचे आयोजन केले. वहिनीला भावालाही बोलवले, तसेच अमावस्यालाही बोलवले. अमावस्या आली आणि सर्व वैभव पाहून आव्हान झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्नपोहे दिली. अमावस्येला ते पाहून खूपच आश्चर्य झाले. तिने आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे? तू इतके कोठून आणलेस? आजपर्यंत कोणीही दीक्षा कोणी दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रक्कम मानके वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व हकीकती बहिणीला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाले. विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा ही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे करणार नाही. तुला काही वाटते का की मी कोणाला काही सांगत आहे ते? माझे कपडे खराब होतील. मला वेळही नाही. चल जा, तूच कर. असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवाधिदेव महादेवाच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिराचा परिसर झाडण्यास सांगितला. तर तिथेही ती तसंच उलटं उत्तर दिलं आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा. आणि तिथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरात तसं झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते. तिने म्हातारीला नाव आणायला सांगितली. म्हातारीने नाव बोलवली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरले होते. त्याचीच ती एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला. तिचा पाय रक्ताबंब झाला. तशात ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले. तिला खूप राग आला. तिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला. हिने आता हिचे काही ऐकायचे नाही असे म्हणून तिने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काही नवीन केले नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला तोच अमावस्याने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी जाण्यास निघाली. भाऊ व भाचे अमावस्येला येण्याचे आनंद आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, तू इतक्या दिवसांनी आलीस, घरी परत जा. कोणाकडेही देना. पौर्णिमेला कसे दिले ते तरी सांगा. तुम्हाला तोच उचलता येणार नाही. तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे. म्हातारीला तिने सांगितले की आजी, तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिलं तसं आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, तुझी मी तुझ्या घरी पाठवून देते. असे कालिका देवीने मंदिराच्या मंदिरात, देवादेव महादेवांनी मंदिरात आणि तुळशीनेही कडेही आली. ती खूप खूप आनंदाने घरी परतली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे होती, काटे कुटे होते. देवीचे देव महादेवांचा मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते. सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तिला त्रास झाला. काही असले तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालताना देव त्याची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. याउलट जे आपल्याला धनसंपत्ती, पैशाचा गर्व करतात, इतरांना त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबात माती आणि दगडगोटेच असतात. अशा प्रकारे स्वामी भक्तांनो, आज आपण अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा ऐकली आणि अशाच नवनवीन कथा, मंत्र ऐकण्यासाठी आजच तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.